सगळं घेतलं ड्रॉइंगचं? ड्रॉइंगचं घेतलं ना सगळं? रुमाल घे, रुमाल हातात. नॅपकिन एक ठेवायला पाहिजे बॅगेत. हो. पाण्याची बॉटल घे, गरम पाणी आहे
पाणी प्यायला का?
प्यायला.
जयला आवाज दे.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? आता नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सोमवार आहे आज. अर्णवला टिफिनला थालीपीठ दिलेलं आहे आणि टोमॅटो सॉस दिले. थालीपीठ तर कोबीचं दिलेलं आहे. हा बघा, हा कोबी, कोबीचं थालीपीठ दिलेलं आहे. थालीपीठचं पीठ होतं म्हणून करून दिले. काहीतरी पौष्टिक पाहिजे. आणि गाजर वगैरे पण आणून ठेवेल मी, तेव्हा मी करून देईल. आता अर्णव निघेल. Anvi झोपलेली आहे. थांबलं?
येईल तो आता. झाला आता आवाज दे.
रेनकोट घाल अर्णव, फक्त डोक्यावर घाल, भिजेल.
नको.
माझा पण दे.
खोटं आहे पाऊस लय. बरोबर मुलांना निघतात आणि सुटायच्या वेळेलाच पडतो.
अरे असं ही.
तू कसं आहे मग?
हम्म. बर.
लक्ष पण दे. चार लक्ष पण साखर आलंच नाही.
तर सव्वा बारा झालेत. अर्णव साडेबाराला सुटेल आता. पहिली राऊंड आहे ही माझी. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल शाळेत येऊन जाऊन के करायला माझे राऊंड किती होतात ते. एकटी असेल ना तर पंधरा वीस मिनटात हा रस्ता क्रॉस करते मी बरोबर, मार्केटमधून पटकन जाऊन. त्याच्यामुळे येतानाही चालतच येणार. ते तुम्हाला राऊंडमध्ये कळेल. ही फर्स्ट राऊंड आहे माझी. चला मग बाय. ते इथे पुढे चाललं आहे अर्णव आणि मागे आहे जय. मी आता मुलांना घेतलेलं आहे.
मम्मी.
हां, एक दहा झालेले आहेत बरोबर आणि पावणे दोन वाजता परत निघायचं आहे, कारण Anviचा स्कूलचा टायमिंग आहे दोन, सव्वा दोन. जय बघून हसतोय मला, काय बोलते काय जय? ड्रॉइंग होतं. हां,
हे चांगली हा, लाईन लाईन वॉटर कलर नाही त्याला.
लाईन. हां, वॉटर कलर नंतर सांगणार, आता लगेच नाही सांगणार ते.
टीचर बोलले हा.
तर डॉट पावणे दोनला आता आम्ही निघणार आहोत. दोन दोन टिकली लावली Anviने, ही बघा, एक स्वतःला लावली आणि मला दोन लावलेले आहेत. तर Anvi आज रडणार नाहीये. Anvi आज गुड गर्ल सारखी स्कूलमध्ये बसणार आहे आणि पोएम बोलणार आहे. Okay okay. आणि हा बघा आता निघायच्याच वेळेला बरोबर पाऊस आलेला आहे खूप. आणि पोएम बोलून दाखव. मछली
एकटी एकटी घाबरली ना, एकटी एकटी घाबरली ना, वाटलं तुझ्या आई म्हणून तुला चढून तुला लांब गेलो नाही.
ला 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 ला.
ला ला.
तर Anvi आता गाणं बोलणार आहे.
एकटी एकटी घाबरली ना, वाटलं तुझ्या आई म्हणून तुला सोडून तुला लांब नाही.
ला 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 ला. तितली उडी तितली उडी.
लगी
उड़ ना सकी तो उड़ ना सकी तो ड्राइवर ने बोला, ड्राइवर ने बोला, तितली बोली, तितली बोली, हत बदमाश, हत बदमाश मेरा, हत बदमाश मेरा घर है पास.
रोने लगी, रोने लगी. आजा मेरे पास, आजा मेरे पास. हाथे बड़े बा, हाथे बड़े, हाथे बड़े बा, हाथे बा, मेरा घर है पास, मेरा घर है पास.
तितली उड़ी उड़ ना सकी, उड़ ना सकी तो रोने लगी, रोने लगी तो.
उन्ना उसने रोने लगी.
तर बरोबर पावणे दोन झालेले आहेत. पंधरा मिनटं झाली मला येऊन. अर्णवला आता मी जेवायला आईकडे पाठवते आणि आता Anviला घेऊन निघते. आता ही माझी राऊंड आहे थर्ड. अर्णवला आणायला गेली, अर्णवला घेऊन आली. आता Anviला घेऊन जाणार आणि Anviला घेऊन Anviला सोडून परत रिटर्न येणार. बाय. आणि नेमकं ना बाहेर पाऊस चालू झालाय. Anvi ऑलमोस्ट अशी तयार झालेली. Anvi बघ, स्माईल कर. Okay okay, good girl. चला चल पटापट चल, मग ऑटो नाही मिळणार आपल्याला. हा, चिवता येते, स्पॅरो आहे.
मम्मा शाळेत चालली, चालला.
हा, रिक्षाने जायचं आणि डोकं नाही भिजणार तुझं. हम्म
मम्मा, आता काय करू आपण दोघी?
हम्म काय नाही चालायचं. रिक्षा नाही मिळाली, दोन वाजायला आलेले आहेत. आणि मला वाटलं पुढेपर्यंत तर रिक्षा ॲटलिस्ट मिळेल, पण सगळीकडे हाच प्रॉब्लेम आहे, कुठे जायचं असेल ना तर रिक्षा नाही मिळत. आणि Anviने एवढा लांब नाही चालू शकणार.
मम्मा, मी नाही जाणार कुल्ला. मम्मा, मी कुल्ला नाही जाणार आता.
हां हो, मग कळवा नाक्यावर चालले मी. कळवा नाक्यावरून दहा रुपये सीट रिक्षा मिळणार. हम्म. आणि बोलते मम्मा माझे पाय दुखतायत, उचलून घे मला.
मम्मा, आता काय करू आपण दोघी?
हम्म. काय नाही चालायचं. रिक्षा नाही मिळाली, दोन वाजायला आलेले आहेत. आणि मला वाटलं पुढेपर्यंत तर रिक्षा ॲटलिस्ट मिळेल, पण सगळीकडे हाच प्रॉब्लेम आहे, कुठे जायचं असेल ना तर रिक्षा नाही मिळत. आणि Anviने एवढा लांब नाही चालू शकणार.
मम्मा, मी नाही जाणार कुल्ला. मम्मा, मी कुल्ला नाही जाणार आता.
हां हो, मग कळवा नाक्यावर चालले मी. कळवा नाक्यावरून दहा रुपये सीट रिक्षा मिळणार. हम्म. आणि बोलते मम्मा माझे पाय दुखतायत, उचलून घे मला.
तर Anviला सोडून मी हार्दिकला घेतलंय. हा बघा छोटा छोटा काय करतो
Very fun, dressed as a clown who's
हा, जेवायला गेला नसेल हा.
to come here and terrify her later tonight. And if it doesn't get her to run out of the elevator, nothing will.
आता आला.
मग Anviला सोडून आली, आता Anviला आणायला जाणार. पावणे तीन तीन वाजायला आलेले. हा खा, जेवला नसशील ना तू?
जरा नाही नाही बोलून.
खावा. तर चला आता मी जेवायला घेते, आधी बॅग काढते. ऐ ग.
Salish, you want to stop chomping that gum all over the place?
तर आत्ता माझी राऊंड झाली चौथी. Anviला सोडलं, रिकामी आले.
twenty-four hours watching you chomp gum.
आता Anviला आणायला जाणार ती पाचवी आणि Anviला घेऊन येणार ती
Sophia, and she's dating one of these three.
सहावी, म्हणजे टोटल सहा राऊंड होतात माझ्या. तर चला जेवते, खूप भूक लागलेली आहे. भाजणी करून ठेवलेली आहे थालीपीठाची, ती आता मी मिक्स करून घेणार आहे. हे बघा अजून मिक्स करायची आहे ती.
Say, you ready for your next challenge?
चला bye. तीन पंचेचाळीस झालेत. मी निघाली आहे Anviला आणायला. Anvi सुटेल सव्वा चार वाजता. तिचं रेनकोट घेतलंय, छत्री. पाऊस नाही आहे पण क्लायमेट मस्त गारवा आहे. तर Anviला इथे मी कबूल केलेलं मॅशमेलो देणार, रडली नाहीस तर स्कूलमध्ये. तर आल्या आल्या आधी सगळ्यात आधी चहा केला. चहा पिल्यावर जरा फ्रेश वाटतं आणि क्लायमेट, पाऊस पण नाही आहे, ऊन पण नाही आहे. पाऊस येऊन जाऊन आहे. जेव्हा मी Anviला घेत होती ना त्याच वेळी नेमका पाऊस पडला. तर आता वाजले आहेत साडेपाच. चहा केला आधी आणि मुलांनाही दिला आणि Anviलाही दिलेला आहे, दोघांनाही दिलेला आहे. म्हणजे Anviना आत्ताशी जस्ट फ्रेश झाले, त्याच्यामुळे तिला आधी भूक लागलेली म्हणून तिला आधी चहा बिस्किट दिलं. चहा बिस्किट सोडून ती खाते आता शेव. आणि अर्णव चहा बिस्किट खाऊन झाला. आता अर्णवला सोडायला मी सहा वाजून सहाला पाच मिनटं असेल ना मी तेव्हा जाणार त्याला सोडायला, कारण त्याचं ट्युशन आहे सहाचा.
तर काउंट केलं तर बरोबर सहा राऊंड माझे होतात, येऊन जाऊन येऊन जाऊन. ठीक आहे, एक्सरसाइज करायची गरजच नाही, एवढं चालणं होतं आता. तर चला आजचा आजची रेसिपी काय आहे दाखवते. हां, मी ना भाजणीचं पीठ केले, भाजणी केलेली आहे थालीपीठची, कारण आज अर्णवला कोबीचं थालीपीठ दिलेलं आणि त्याला खूप आवडलं, तर तो बोलला मम्मी मला असंच देत जा. तर मग कधी कधी कोथिंबीर, कधी कांदा, कधी बटाटा, कधी गाजर, कधी बीट असे टाकून ना मी त्याला थालीपीठच देईल. प्रॉपर थालीपीठमध्ये सगळं कडधान्यापासून डाळीपासून सगळं आहे आणि गरम मसालाही मी ॲड केलेला आहे तो. तर आता पीठ दळायला दिले, ते आलं की मी तुम्हाला दाखवेन. तर मी भाजणी.